जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळेच भरतीची जोरदार तयारी करत आहेत, पण बरेच विद्यार्थी मित्र किंवा फ्रेशर आणि अभ्यासू असे सगळेच आहेत याच्यामध्ये की ज्यांना मार्कांची कटिंग व्यवस्थित माहिती नाहीये. म्हणजे आपण फक्त ग्राउंड करतोय, पण आपल्या जर एवढ्या मिनिटामध्ये आपण आलो तर एवढं आपल्याला मार्क्स पडणार आहेत किंवा एवढे मिनिटं आपले कटले गेले तर किती मार्क्स कट होतील हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं. तर त्यांच्यासाठी आजचा खास व्हिडिओ आहे. माहिती महत्वपूर्ण आहेच, त्याच्यामुळे प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. चलो स्टार्ट करूया, जास्त वेळ घालवणार नाही कारण वेळ खूप महत्वाचा आहे आत्ताचा. सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत ते म्हणजे मुलांचं जे काही 1600 मीटर. आजचा व्हिडिओ मुलांचा आहे, याच्या आधीचा पाहिला मुलींबद्दलचा सगळा व्हिडिओ होता मैदानी चाचणीचा, ज्यांनी पाहिला नसेल पाहून घ्यायचा आहे. ठीक आहे, SRPF बद्दल सुद्धा अपलोड झालेला आहे व्हिडिओ. तर आजचा आहे मुलांचं ग्राउंड. 1600 मीटर कुठल्या मार्काला किती मिनिटाला किती मार्क्स आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे 1600 मीटर 20 मार्काला असतं, मार्कांची कटिंग 20 मार्काचं असतं. 20 पैकी 20 जर तुम्हाला पाडायचे असतील तर तुम्हाला 5:10 मध्ये यावंच लागेल. ओके, 5.10 मिनिटे म्हणजे 5 मिनिटे 10 सेकंद टायमिंग जर तुम्हाला लागला तर 20 गुण भेटतात. ठीक आहे, किंवा त्याच्यापेक्षा कमी टायमिंग पडला तरी चालेल. टॉप. 5:10 ते 5:30 मध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला 18 गुण भेटतील, म्हणजे 2 मार्क कट केले जातील. 5:30 ते 5:50, ओके, 5:30 ते 5:50 मध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला 16 गुण भेटतील. 5:50 मिनिटे तर 6 मिनिट 10 सेकंद मध्ये जर आतला कुठलाही टायमिंग तुमचा पडत असेल, 5:50 ते 6:10 मध्ये कुठलाही टायमिंग तुमचा पडत असेल 14 गुण भेटणार तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर 6 मिनिट 10 सेकंद ते 6 मिनिट 30 सेकंद एवढं टायमिंग तुमचा पडत असेल तुम्हाला 12 गुण भेटणार आहेत. 6:30 ते 6:50 या मिनिटांमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला 10च मार्क भेटणार आहे, म्हणजे 50% मार्क्स इथंच कट झाले आपले. 6.50 ते 7.10 मध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला 8 गुण भेटणार आहेत. 7.10 ते 7.30 मध्ये जर तुम्ही आला टायमिंग मध्ये तर 5च गुण भेटणार आहेत. फक्त शेवटचा टायमिंग आहे 7.5 मिनिटं, 7 मिनिटं 30 सेकंद, म्हणजे 7.5 मिनिटापर्यंत काहीही करून तुम्हाला 1600 मीटर कंप्लीट करायचंच आहे. आणि जो कंप्लीट करू शकला नाही त्याला 0 गुण दिले जातील. मुलांचं 1600 मीटर मार्कांची कटिंग गेल्या वर्षीचा GR आहे, या वर्षीचा अजून आला नाही, म्हणून निदान म्हटलं गेल्या वर्षीचा तरी तुमच्यापर्यंत पोहोचू दे म्हणून हाच हेतू ठेवून मी तुमच्यापर्यंत हा GR घेऊन आली आहे. ठीक आहे, पुढे 100 मीटर मुलांचं 100 मीटर रनिंग, इथे किती गुण आहेत 100 मीटरला? 15 गुण आहेत. ओके, 100 मीटर 15 मार्काचं असतं, 15 पैकी 15 पाडायचे असतील तर तुम्हाला 11.50 सेकंदामध्ये यायचं असतं, म्हणजे 12 मिनिटाला 10 सेकंद कमी.
सेकंदाचा गेम असतो 100 मीटरला फक्त. ठीक आहे. त्याच्यानंतर 11.50 सेकंदापेक्षा जास्त व 12.50 सेकंदापेक्षा कमी या टायमिंग मध्ये जर तुम्ही आलात तर 12 गुण तुम्हाला भेटतील, म्हणजे 3ची कटिंग आहे सगळ्यात स्टार्टिंगला. त्याच्यानंतर 12.50 सेकंद ते 13.50 सेकंदापेक्षा कमी मार्क्स जर तुम्हाला भेटले तर तुम्हाला 10 गुण भेटणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर 13 सेकंद 50 ते 14 सेकंद 50 याच्यामध्ये जर तुम्ही आलात तुम्हाला 8 गुण भेटणार आहेत. 14.50 म्हणजे आता आली मुलींची लेवल ही 14 सेकंद. 14.50 ते 15.50 सेकंद मध्ये तुम्ही आला तर तुम्हाला 6 गुण भेटणार आहेत. 15 सेकंद .50 ते 16 सेकंद .50 मध्ये तुम्ही आला तर 4 गुण भेटणार आहेत. 16.50 ते 17.50 सगळ्यात शेवटी एकच मार्क भेटणार आहे. म्हणजे इथं 3ची कटिंग आहे, बाकी 2 2ची आणि स्टार्टिंग आणि एंडला 3 3ची कटिंग आहे. मार्क व्यवस्थित पाहून घ्यायचे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा प्रत्येकाने आणि महत्वपूर्ण आहे त्याच्यामुळे नो डाऊट प्रत्येकापर्यंत शेअर करायचा आहे, भरती करणाऱ्या मित्रापर्यंत. शेवटचा इव्हेंट आहे आपला पोलीस भरती शिपाईचा शेवटचा इव्हेंट, पुरुष उमेदवार. मुलांचा गोळा फेक आहे. गोळा फेक किती मार्काला असतं रे? मुलांच्या गोळ्याचं वजन 7.260 किलो. ठीक आहे. 15 मार्काचा गोळा फेक झाला का? 50 मार्काचा ग्राउंड झाला. 8.50 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त गोळा जर तुमचा गेला तर तुम्हाला 15 गुण भेटणार आहेत. ठीक आहे. 8.50 च्या कितीही पुढे जाऊ दे, कमी नाही. जास्त जर गोळा तुमचा गेला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटणार आहेत. 7.90 ते 8.50 या दोन्हीच्या मध्ये तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 12 गुण भेटणार आहेत. 7.30 मीटर ते 7.90 मीटर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 10 गुण भेटणार आहेत. मार्कांची कटिंग पाहू शकता 3 2. 6.70 मीटर ते 7.30 मीटर एवढा गोळा तुमचा गेला तर तुम्हाला 8 गुण भेटणार आहेत. 6.10 मीटर ते 6.70 मीटर या लेवलमध्ये जर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला 6 गुण भेटणार आहेत. 2 2ची कटिंग नंतर. आणि त्यापेक्षा कमी जर तुमचा गोळा गेला तर त्या प्रमाणातच तुम्हाला गुण दिले जातील. कमीत कमी 3.10 मीटर ते 3.70 मीटर पर्यंत गोळा लांब गेल्यास केवळ 1 गुण मिळतो. म्हणजे हे सगळ्यात लो लेवल या 3.10 पर्यंतच गोळा तुम्ही टाकू शकता. 3.10च्या आतमध्ये गोळा पडला बाद होणार तुम्ही गोळा फेक मधून, 0 मार्क्स. 3.10 ते 3.70 1, लक्षात असू देत. ठीक आहे. तर हे होते आजचे आपले मुलांचे इव्हेंट्स. ठीक आहे. आतापर्यंत आपण मित्रांनो SRPF चा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मुलींच्या इव्हेंटचा व्हिडिओ अपलोड केला आहे, हा मुलांचा इव्हेंट आहे. याच्यानंतर अजून तुम्हाला कोणत्या इव्हेंटवर कशा पद्धतीने व्हिडिओ हवा आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायचं आहे. जय हिंद.